अंडे चटणी बघा खूप छान लागते, नक्की एकदा तरी ट्राय करून बघा तुम्ही, खूपच भारी लागते ही चटणी आणि पटकन होते, झटपट होते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही. Sandhya' s Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंड्याची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि बुर्जी पण म्हणतात त्याला. आता हे बघा, मी कांदा घेतलेला आहे, दीड कांदा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि तीन अंडे घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला छान तेलात आधी फ्राय करून घ्यायचा. मी तेल टाकलेलं आहे आता याच्यामध्ये, तर बघू शकता. तर मी कांदा छान आपल्याला टाकायचा आणि व्यवस्थित छान बारीक छान कांदा कापून घ्यायचा आपल्याला पूर्ण. तर मस्त आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे व्यवस्थित, सगळं व्यवस्थित लालसर झाल्यानंतर आपल्याला लाल तिखट वगैरे टाकायचं. तर तिखट तुमच्यानुसार ठरवा. हे बघा, आपल्याला कांदा मस्त छान झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. असा मस्त भाजून घ्यायचा तेलामध्ये छान परतून. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तर लाल तिखट तुमच्यानुसार टाका, किती तिखट लागतं काय नाही. मी दोन चमच टाकलेला आहे. हे आमच्या थोडंसं तिखट असल्याशिवाय चव येत नाही ना, त्याच्यामुळे. आणि हळद टाकणार आहे. त्याच्यानंतर मी याला मस्त हलवून घ्यायचं आपल्याला छान सगळीकडून आणि मीठ टाकायचं. याच्यानंतर मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे बघा चवीपुरतं मीठ टाकायचं, मस्त हलवून घ्यायचं. आता कोथिंबीर टाकायची आपल्याला याच्यामध्ये, छान कोथिंबीर टेस्ट लागते याची कोथिंबीरची. तर सगळीकडं कोथिंबीर टाकून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला खमंग वास सुटलाय बघा छान. आता आपल्याला याच्यामध्ये अंडे टाकायचे आहेत. तर अंडे मी याच्यातच फोडत असते, असे मिक्स नाही करत. हे बघ, त्याला आपल्याला छान परतून घ्यायचं इथं. हे मस्त असं आपल्याला करायचं आणि नंतर हळूहळू आणि फुल गॅस करायचा. आता मस्त सगळं मिक्सिंग करून घ्यायचं छान.
हे बघू शकता आता मस्त परतून घ्यायची छान. खूप छान वास सुटलेला आहे. नक्की ट्राय करा तुम्ही. जर तुम्हाला याच्यामध्ये टमाटर टाकायचं असेल तर टमाटर पण टाकू शकता, पण याची अशी मजा खूप छान लागते. फक्त परतून छान असं लागू नाही द्यायचं. हे बघा किती छान झालेली आहे आपली चटणी. आणि मस्त याला पंधरा मिनिटं तरी आपल्याला छान असं व्यवस्थित पटकन नाही काढून घ्यायचं. इथे कच्चा अंड ना असं मस्त छान भाजलं जातं, खमंगपणा येतो त्याच्यामुळे. त्याच्यामुळे थोडं पाच दहा मिनिटं का होईना मस्त तेलामध्ये छान त्याला फ्राय करायचं, मग त्याची चव खूप छान लागते. आता तुम्ही पोळी बरोबर बी खा आणि भाकरी बरोबर बी खा, खूप म्हणजे खूप टेस्ट लागते हे. बघू शकता तुम्ही मी किती छान आहे बघा, बिलकुल फ्राय छान केलेला आहे. आता मी गॅस मस्त बंद करणार आहे. फुल गॅस आहे ते पण माझा कमी नाही आणि माझा हात चालू आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही भुर्जी करू शकता. तर मी गॅस बंद करणार आहे. हे बघा मस्त छान व्यवस्थित बघू शकता तुम्ही. हे बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान झालेली आहे आपली चटणी ही. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खूप खूप म्हणजे खूप टेस्ट लागते याची. हे नक्की ट्राय करून बघा. आवडले तर शेअर करा, लाईक करा, कमेंट नक्की करा. हे बघा अंड्याची चटणी आहे, खूप खूप छान लागते हे. नक्की ट्राय करून बघा. आवडली तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. सबस्क्रायबर नक्की करा तुम्ही. माझ्या डिश तुमच्यापर्यंत छान छान मी अशा टाकेल आणि मस्त बघशाल तुम्ही पण, आणि आवडीनं पण मी छान करून दाखवणार तुम्हाला.